महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार. फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. खर्डी आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या 220व्या जयंतीनिमित्त खर्डी ग्रामपंचायतीत अभिवादन कार्यक्रम. आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या 220व्या जयंतीनिमित्त खर्डी ग्रामपंचायत सभागृहात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ नागरिक अशोक पारधी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. कार्यक्रमाला उपसरपंच प्रशांत खर्डीकर, उद्योजक गणेश राऊत, ग्रामपंचायत सदस्य सीमा डिगे, प्रणाली केदारे, आकाश घारे, सुलीबाई सालकर तसेच भाजपचे आशफक अत्तार, फिरोज शेख, माजी सदस्य आसिफ शेख, नरेश जाधव, निखिल बेटकुडे, वैशाली बेटकुडे, प्रमोद केदारे, लिपिक हर्षद कांबळे, अजू पठाण आणि पत्रकार सगीर शेख यांच्यासह स्थानिक मान्यवर व ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी वक्त्यांनी राघोजी भांगरे यांच्या शौर्यपूर्ण लढ्याची आठवण करून देत त्यांच्या बलिदानातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.